नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शेगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे साई कॉटेक्स या ठिकाणी सुरू असलेल्या CCI cotton corporation of India शासकीय कापूस खरेदी केंद्राला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या केंद्रावर दररोज सुमारे 700 ते 800 क्विंटल कापसाची आवक होत असून परिसरातील सर्व शेतकरी आपला स्वतःचा कापूस विक्रीसाठी येथे घेऊन येत आहेत. सीसीआयच्या माध्यमातून शासकीय दराने कापूस खरेदी सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्यांवर अवलंबून राहावे लागत नाही. हमीभावाने कापूस विक्री होत असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक धैर्य मिळत असून फसवणुकीची भीतीही कमी झाली आहे. बालमटाकळी व परिसरातील शेतकऱ्यांनी सांगितले की सीसीआय कापूस खरेदी केंद्र सुरू झाल्यामुळे वेळेवर पैसे मिळत आहेत आणि वाहतूक खर्चही कमी झाला आहे. त्यामुळे या केंद्राचा थेट फायदा शेतकऱ्यांना होत असून शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण आहे. मे साई कोटेक्स येथे सुरू असलेले हे शासकीय कापूस खरेदी केंद्र आगामी काळातही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. ब्युरो रिपोर्ट पांडुरंग निंबाळकरसह स्टार लोकशक्ती न्यूज, अहल्यानगर, शेगाव.
मी बोधेगावचा रहिवासी असून माझं नाव पांडुरंग त्रिंबक कंठाळे आणि मला शेवगावच्या ऐवजी बालमटाकळीला जेनिंग मिळाली, त्याच्यामुळं मी अत्यंत आभारी आहे. आणि इथं भाव पण चांगला मिळतो आहे आणि सुरळीत पण चालू आहे. आल्याबरोबर नंबर लागला, त्याच्यामुळं मी अत्यंत आभारी आहे.
बालमटाकळी. मी शेतकरी माणूस आहे. माझा कापूस चांगला लागली, मला भाव व्यवस्थित भेटला. बाहेर जाण्यापेक्षा खर्च लागतो, तिथं खर्च लागत नाही. याच्याबद्दल मी त्यांची मेहरबानी मानतो.